नमस्कार, आज आपण इथे ओल्या बोंबलाचं तिखलं बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतं. तर हे तिखलं तुम्ही अगदी गरम भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा अगदी भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण इथे ओल्या बोंबलाचं तिखलं बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असं हे बोंबलाचं तिखलं तयार होतं. तर हे तिखलं कसं बनवायचं ते आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. चार ते पाच इथे आपण कोकम घेतलेले आहेत, घरगुती लाल तिखट, कोथिंबीर बारीक चिरलेली, लसूण सहा ते सात पाकळ्या, त्यानंतर बोंबील स्वच्छ साफ करून घेतलेले आहे. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तेल छान गरम झालेले आहे. आता सात ते आठ लसूण पाकळ्या आपण बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण भरपूर प्रमाणात घ्यायचं, लसणाचा फ्ले खूप छान अशी चव येते. तर इथे लसूण जास्त प्रमाणात घ्यायचं म्हणजे बोंबलाचं तिखलं खूप छान चविष्ट असं होतं. तर अगदी लसणाचा छान रंग बदलेपर्यंत आपल्याला लसूण परतवून घ्यायचा आहे. तर इथे ल पाहू शकता इथे लसणाचा रंग बदललेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. लसणाचा रंग बदलल्यानंतर आपण त्यामध्ये घरगुती लाल तिखट, पाच ते सहा आमसुलं म्हणजेच कोकम, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे एक पेलाभर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे हे तिखलं बनवण्यासाठी जास्त पाण्याचा वापर करू नका. तर आता इथे आपण एक छान उकळी येऊ द्यायची आहे. बोंबील शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर इथे छान एक उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ, तर इथे एक छान उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर आपण इथे बोंबील या पा तिखल्यामध्ये टाकणार आहोत. तर इथे आता बोंबील टाकल्यानंतर अगदी हलक्या हाताने चमच्याने छान आपण ढवळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, जास्त प चमच्याने असे ढवळायचे नाही आहेत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, फास्ट ठेवू नका, बोंबील लगेच शिजतात. तर अगदी हलक्या हाताने आपण आता बोंबील छान व्यवस्थित सर्व पसरवून घेणार आहोत. आणि इथे आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे, कारण हे बोंबील शिजायला फारसा वेळ लागत नाही. आता इथे आपण मीडियम गॅसवर बोंबील छान एक उकळी येऊ द्यायची आहे. बोंबील शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी एका उकळीमध्ये छान हे बोंबलाचं तिखलं तयार होतं. तर इथे बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर केलेला आहे आणि आता एक छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि अगदी हलक्या हाताने इथे पाहू शकता आपण कितपत रस्सा बनवलेला आहे म्हणजेच तिखलं. तर हे तिखलं तुम्ही अगदी गरम भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप छान चविष्ट असं हे तिखलं तयार होतं. तर इथे पाहू शकता छान अशी एक उकळी आलेली आहे आणि इथे आपलं हे बोंबलाचं तिखलं छान तयार झालेलं आहे. अगदी हलक्या हाताने छान आपण बोंबील ढवळून घेणार आहोत.
तर इथे आपलं हे बोंबलाचं तिखलं छान तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने बोंबील अगदी हलक्या हाताने छान ढवळून घ्यायचे आहेत. तर अगदी कमीत कमी साहित्यात आणि अगदी झटपट तयार होणारं हे तिखलं तुम्ही नक्की करून बघा. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होणारं हे तिखलं छान तयार झालेलं आहे. तर हे आजची रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे पाहू शकता छान असं चमचमीत असं आणि झणझणीत असं आपलं हे बोंबलाचं तिखलं तयार झालेलं आहे. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.